दूर गेलेली नाती दुःखामध्ये जवळ आली आहेत. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांचे वडील PanditAnna Munde यांचं काल दीर्घ आजाराने निधन झालं. परळी जवळच्या कान्हेरवाडीत त्यांच्या पार्थिवावरती अंत्यसंस्कार झाले. PanditAnna Munde हे गोपीनाथ मुंडेंचे थोरले बंधू होते. त्यामुळे पार्थिवाच्या दर्शनासाठी पंकजा मुंडे देखील आल्या होत्या आणि यावेळी धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांनी एकमेकांना आधार दिला. सर्व राजकीय द्वेष आरोप विसरून दोघांनी देखील या दुःखामध्ये एकमेकांची साथ दिलेली आहे. या प्रसंगी त्या दोघांची भेट झाली आहे. पंकजा मुंडेंसोबत प्रीतम मुंडे देखील धनंजय मुंडेंची भेट घेण्यासाठी पोहोचल्या. आज परळी शहर पूर्णपणे बंद ठेवण्यात आलंय. गोविंद शेळके आपले प्रतिनिधी आत्ता आपल्याबरोबर आहेत. गोविंद आपल्याबरोबर असणारच आहे, मात्र त्याआधी पंकजा मुंडेंची प्रतिक्रिया येते, पाहूयात त्या काय म्हणतात.
बाबांच्या घरातील ते चौघं भाऊ होते. बाबाही नाही राहिले, धाकटे दोघेही भाऊ मागच्या काही वर्षांमध्ये दगावले आणि आता अण्णांचंही दुःखद निधन झालं. काल जेव्हा रात्री आम्हाला कळलं तर मागे दोनदा ॲडमिट झाले होते, तेव्हाही असं वाटलं होतं की सिरियस आहेत आणि रिवाईव्ह झाले, तर असं वाटलं रिवाईव्ह होतील, तर दुर्दैवी आहे. खरं तर हा काही विषय हा परकाचा नाही, घरचाच विषय आहे आणि अण्णा आज राहिले नाही, त्यामुळे घरामध्ये आता तसं बघायला गेलं तर आमच्या पहिल्या पिढीतलं आता कोणीच राहिलेलं नाही. त्यामुळे एक कडी जी होते म्हणजे पूर्ण पहिल्या पिढीतली, ती शेवटची कडी अण्णा आज निखळली असं मला वाटतं.
गोविंद शेळके आपल्याबरोबर आहेत. गोविंद, दुःखाच्या क्षणी बहीण भाऊ एकत्र आल्याचं पाहायला मिळतंय आज.
प्राजक्ता, खरं तर आम्ही ज्यावेळी सकाळी पंकजा मुंडे यांना या संदर्भात भेटायला गेलो होतो त्यावेळी त्यांनी हे स्पष्टच केलं की त्यांच्या पिढीमध्ये म्हणजे गोपीनाथ मुंडे यांचं निधन झालं, त्यानंतर त्यांचे ज्येष्ठ बंधू PanditAnna Munde यांचं निधन झालं, त्यानंतर खऱ्या अर्थानं पोरगेपणाची भावना जी होती पंकजा मुंडे यांची ती आता धनंजय मुंडे यांच्याकडे गेलेली आहे. आणि म्हणून त्या सहकुटुंब अगदी प्रज्ञाताई मुंडे ज्या आई आहेत पंकजा मुंडे यांच्या, त्या अमित पालवे जे त्यांचे पती आहेत आणि त्यांचं अख्खं कुटुंब बीड प्रीतम मुंडे या सगळ्यासोबत त्यांनी धनंजय मुंडे यांचं सांत्वन केलं. आणि आपण बघितलं की अनेक मागच्या काही दिवसामध्ये वेगवेगळ्या राजकीय प्रकरणामध्ये हे बहीण भाऊ एकमेकांसमोर उभा टाकलेले आपण बघितले होते. मात्र ज्यावेळेस दुःखाचा क्षण आला त्यावेळी मात्र या दोन्ही बहीण भावांनी एकमेकाला आलिंगन दिलं आणि कदाचित तोच संदेश त्यातनं देत आहेत की आपण एकमेकाला आता आधार दिला पाहिजे. आणि हे दृश्य या दुःखाच्या क्षणी तरी खूप बोलकं आहे. आणि त्यामुळं आज दिवसभर अगदी सकाळी पंकजा मुंडे यांनी धनंजय मुंडे यांच्या निवासस्थानी जाऊन PanditAnna Munde यांचं दर्शन घेतलं, त्यानंतर आता अंत्यसंस्काराच्या कार्यक्रमाला त्या सहकुटुंब सामील झाल्या होत्या. प्राजक्ता.
गोविंद, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.